ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक येथे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आयोजित 26 व 27 एप्रिल रोजी झालेल्या स्पर्धामध्ये महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यात ग्रामीण भागातील मुलांचा जास्त सहभाग दिसून आला. खेळाडूंनी जोशात अनेक पदके प्राप्त केली. स्पर्धेचे मुख्य आकर्षण नाशिकमधील BFF इव्हेंट्सचे मोटू आणि पतलू होते. NAF संस्थापक लीला राऊत व माधुरी कोतकर यांच्या प्रेरणेतून अतिशय आनंदी वातावरणात स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या. अनेक प्रतिष्ठित व्यक्तींनी हजेरी लावून खेळाडूंना प्रमाणपत्र, मेडल देऊन प्रोत्साहन दिले. स्पर्धेचे उद्घाटन स्नेहल राजपूत, आंतरराष्ट्रीय धावपटू व पॅराऑलिम्पिक खेळाडू पंकज आढाव यांच्या उपस्थित झाले. तसेच नाशिक महानगरपालिका उपायुक्त करिश्मा नायर, न्यू ग्रेस अकॅडमी व पावाचे चेअरमन राजेंद्र वानखेडे, पंचवटी पोलीस निरीक्षक मधुकर कड, साईल चार्जर टेक्नॉलॉजीचे चेअरमन रामदास मुखेकर, जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्र नाईक, क्रीडा भारतीचे महाराष्ट्र राज्य क्रीडा प्रमुख संजय पाटील, नाईन पर्लचे डॉक्टर धनंजय डुबेकर, फातिमा कांचवाला, डॉक्टर मनीषा रौदाळ, प्रवीण कडाळे, ॲडव्होकेट प्रवीण साळवे यांची स्पर्धासाठी उपस्थिती लाभली. थर्ड एडिशन राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेत अनेक खेळाडूंनी पदके प्राप्त केली. प्रत्येक वयोगटामध्ये उत्कृष्ट खेळाडू निवडले गेले. स्पर्धेमध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी करणारे सायकल विजेते खेळाडू ओम कुंभार सातारा, यश मुळीक ठाणे, तनुश्री गाडर athletics group of Palghar. Third edition राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेची टीम चॅम्पियनशिपचे विजेतेपद track and field master Thane coach Datta Jadhav हे ठरले. तसेच राज्यस्तरीय स्पर्धेच्या उत्कृष्ट क्रीडा प्रशिक्षक म्हणून स्नेहल राजपूत, ॲथलेटिक्स ग्रुप ऑफ पालघर यांनी मान पटकावला. या खेळाडूंनी विविध खेळ प्रकारात यश संपादन केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष डॉक्टर मुस्तफा टोपीवाला, सहसचिव नलनी कड, मनोहर भावनाथ, हिरालाल लोथे, माधुरी गडाख, प्रशांत शिंपी, राजेंद्र शिंदे, दत्ता शिंदे, शैला घुले, अश्विनी देवरे, राहुल पिंगळे, पूजा लबडे, दीपाली निकम, प्रांजल पाटोळे, ऐश्वर्या भोर, नवीन गायकवाड, शुभम धनधान, अविनाश गायकवाड, राहुल नवले, साहिल गांगुर्डे, गौरव लोणारे, मोना सिंग, जय तांबे या सर्वांचे योगदान लाभले, अशी माहिती सचिव मंगेश राऊत यांनी दिली.
या राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेच्या आयोजनात नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशन NAFच्या पुढाकाराने स्पर्धेला भव्य स्वरूप प्राप्त झाले. यामध्ये क्रीडा भारती, नाशिक महानगरपालिका, फिट इंडिया, नाशिक सायकलिस्ट, महिला व बाल विकास विभाग यांसह अनेक संस्थांनी आणि उद्योजकांनी सक्रिय सहभाग घेतला. New grace academy Pava, Sony gift private limited Wara, soil charger technology Nashik, ICU TMA centre, Navkar trophy house, BFF events, doctor Mustafa physio sports centre, Maharashtra sports channel, we care, Shivshakti cycle sports land, radio city, Aditya sports, profit plus, JJRS, grape country आणि MSB यांसारख्या प्रतिष्ठित ब्रँड्सनी सहकार्य करत स्पर्धेसाठी प्रायोजकत्व दिले. या सर्वांच्या सहभागामुळेच स्पर्धेला अधिक व्यापक स्वरूप आणि उत्तम व्यवस्थापन लाभले. ब्युरो रिपोर्ट, अक्षय खरोटेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
माझं नाव अजित पोपट करणे, राहणार आंजरूड. आमची टीम बरडच्या एक साधा खेडेगावातून आलेली एक टीम आहे. ती टीम अशी आहे की ZP शाळेची सगळी टीम आहे. ती 14 वर्षाखालील मुलं आहेत आणि सगळे टोटल शेतकऱ्याची मुलं आहेत आणि तरी पण ते ते एक्सरसाइज करतात. त्यांना असे ग्राउंड उपलब्ध नाहीत होत, पण सिंटॅक्स ग्राउंड यांना उपलब्ध इथं ऑलरेडी केलेलं आहे. नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशन यांनी भरपूर चांगलं महत्त्वाचं काम केलेलं आहे की हे ऑर्गनायझिंग कंटिन्यू 6 महिन्यांनी एकदा व्हायला पाहिजे. ते अशा ऑर्गनायझिंग झाल्यानंतर मुलाला अनुभव येत जातील आणि जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रात ऑलिम्पिकचे पदक आपल्याकडे येतील. कारण का ज्या टायमाला मुलांना ॲथलेटिक्सचा अनुभव येईल, त्या टायमाला त्यांचा स्पीडर वाढेल. अनुभवने मुलगा पुढे जाऊ शकतो. नाही अनुभव नसल्यानंतर ना काहीच करू शकत नाही. पहिली गोष्ट, जर अनुभव यासाठी जर टुर्नामेंट खेळत राहिला तर अनुभव 100% येईल आणि 100% यश प्राप्त होईल. आम्हाला हे आल्यानंतर यश आम्हाला चांगलं प्राप्त झालेलं आहे. आमचे मेडल आता टोटल 11 लागलेले आहेत. अजून पण आणखीन आमचे रिले आहेत. रिलेमध्ये पण आम्ही मेडल मारूच, प्रयत्न आमचे चालू आहेत. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की आज इथं ॲथलेटिक्स ग्राउंडवर एवढे आनंदाने आमची मुलं 2 दिवस कंटिन्यू पार्टिसिपेट होतात आणि त्यांचा परफॉर्मन्स दाखवतात. एवढा चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स ऑलरेडी त्यांनी कधी दाखवला नव्हता, पण ह्यावेळेस जोरात दाखवलेला आहे. आणि मी आभारी आहोत नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशन. नमस्कार.
जवळपास किती जण आले?
आम्ही टोटल 11 जण आलेलो आहेत. ओके.
किती विनर झाले?
विनर टोटल आमचे सहा जण विनर झालेले आहेत, पण मेडल 11 आहेत.
राजपूत मॅडम आपल्या
पवार. मी खेडेगावातून, बरड गावातून आलेले आहे. मला इथे येऊन खूप भीती वाटत होती, पण मी हार्डलमध्ये प्रथम क्रमांक मिळवला.
माझे नाव माधुरी. मी एक खेडेगावातून बरड येथून आले. माझ्या अजित करणे सरांनी मला खूप शिकवलं. मी हे ग्राउंड पाहून आश्चर्य झाली. मला हे ग्राउंड पाहून आनंद झाला. आमच्या इथे एवढं ग्राउंड मोठं नाही.
आज आपल्या third edition state level athletic meet 2025चा दुसरा दिवस आहे. पहिला दिवस खूप चांगला गेला. सर्व खेळाडू आपण बक्षीस मेडल सर्वांना वेळची वेळ दिले आणि खूप उत्साहात पहिला दिवस साजरा झाला. आज दुसरा दिवस आहे. चांगले चांगले प्रमुख उपस्थिती पण काल उपस्थित राहिले. आपले कमिशनर आयुक्त मॅडम पण उपस्थित राहिले आणि आज आपला दुसरा दिवस चालू झाला आणि एकदम जोशामध्ये जोशामध्ये सर्व इव्हेंट होत आहे. सर्व खेळाडू, पॅरेंट्स सर्व सहकार्य करत आहे स्पर्धेला आणि माझी टीम पण खूप चांगलं योगदान देत आहे. त्यांचं खूप मोठं योगदान पण आहे. त्यांचं प्रत्येक टायमाला ते 100% देत आहे आणि स्वतःचा इव्हेंट आहे आणि सगळी ही टीम पूर्ण यंग जनरेशन टीम आहे आणि आमचे भरपूर मॅनेजमेंट टीमचं चांगलं योगदान आहे. आणि आजचा दिवस पण आज संध्याकाळी 3 ते 5च्या दरम्यान आपण इव्हेंटचं पूर्ण मेडल डिस्ट्रीब्युशन, प्राईज डिस्ट्रीब्युशन करणार आहे आणि 5 वाजता आपले प्रमुख उपस्थित DIG साहेब दत्तात्रय कराळे साहेब, परत आयुक्त आपले फरांदे मॅडम वगैरे हे सर्व प्रमुख उपस्थिती आज लाभणार आहे. आणि आमची सर्वांना सर्व आमची जी मॅनेजमेंट टीम आहे यांचा पण मी खूप खूप आभार आहे का याच्यामुळं ही नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनची थर्ड एडिशन चांगले जोशात पूर्ण होत आहे. धन्यवाद.
कोणी यायचं नाही.
मी मंगेश राऊत, नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनचा सचिव. आतापर्यंत 1221 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला.
सुधाकर पिंगळे. इथं लहान मुलांसाठी खूप चांगल्या प्रकारे इव्हेंट राऊत सरांनी ठेवला आहे. राऊत सर हे प्रत्येक खेळाडूसाठी मदत करत राहतात. त्याचप्रकारे लहान मुलांसाठी काय केलं पाहिजे त्यासाठी राऊत सरांनी प्रत्येक वेळेस सहकार्य केले आणि मला स्वतःला बी खूप ते मदत करत राहतात. गेमबद्दल किंवा काही असलं तरी सर मदत करत राहतात. आणि सरांनी ऑल महाराष्ट्रासाठी एवढं भारी योगदान म्हणजे गेम ठेवले, त्यामुळं खूप आम्हाला खूप आनंद आहे आणि आम्ही त्यांना खूप मदत करतो आणि ते आम्हाला खूप मदत करतात.
तुझ्या माधव माने. आम्हाला आमच्या कॉलेजकडनं सांगितलं गेलं होतं इथे पार्टिसिपेट करण्यासाठी आणि आम्हाला खूप छान वाटलं इथे पार्टिसिपेट केल्यानंतर ना. इथे सर्व गोष्टी छान आहेत. त्यांनी आम्हाला काल फ्रुट्स वगैरे पण दिले होते, त्यानंतर जेवण वगैरे आणि आज पण एवढं सर्टिफिकेट, मेडल्स आणि ते सर्व. तर मी खूप खूप thank you बोलते यांना आणि खूप सगळं देण्यासाठी पण आणि पार्टिसिपेट केल्यानंतर ना एवढं छान सपोर्ट केल्यासाठी.
From government polytechnic Nashik. आम्हाला पण कॉलेजकडनंच हे भेटली होती माहिती की इथे स्पोर्ट्स होत आहे असं. त्यामध्ये मी लाँग जम्पमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. त्यामध्ये माझी सेकंड रँक आली. खूप छान वाटते पार्टिसिपेट केल्यानंतर. मी काल शॉटपुटमध्ये पण पार्टिसिपेट केलं होतं. रूल्स माहीत नसताना पण इथले जे गायडन्स दिलं मला की असं फेकायचं आहे, असं करायचं आहे, ते खूप छान गायडन्स होतं. मी सर्वांचे खूप खूप आभार मानते मनापासून. धन्यवाद.
या रवींद्र मर्गज आहे. तर आम्हाला पण इन्फॉर्मेशन या मॅचेसची आमच्या कोचकडून मिळाली, त्यामुळे आम्ही इथे पार्टिसिपेट केलं. तर ह्यांची सोय सुविधा वगैरे आम्हाला खूप जास्त आवडली. तर पार्टिसिपेट करून आम्हाला खूप चांगलं वाटलं. मी लाँग जम्प आणि 100 मीटरसाठी पार्टिसिपेट केलं होतं. तर लाँग जम्प आणि 100 दोन्ही याच्यात मला गोल्ड मेडल मिळालं. प्लस यांनी इथे जे फॅसिलिटीज दिल्या आम्हाला, म्हणजे इथे ब्रेकफास्ट, लंच वगैरे सगळं काही ॲथलीटसाठी प्रोव्हाइड केलं होतं. ते सगळं खूप छान वाटलं. Thank you.
सगळं नियोजन वगैरे प्रॉपर असल्यामुळं मुलांना पण चांगला आनंद मिळतो आहे आणि मुलं पण चांगला आनंद घेतात. याच्याबद्दल नाशिककरांना खूप खूप.
फाउंडेशन आयोजित Nashik Athletics Meet third edition 2025, Maharashtra Police Academy येथील सिंथेटिक ट्रॅकवर 26 आणि 27 एप्रिल रोजी आपण ॲथलेटिक्स स्पर्धाचं राज्यस्तरीय आयोजन केलेलं आहे. तिसरी ही भव्य स्पर्धा आपण भरवलेली असून संपूर्ण राज्यभरातून खेळाडूंकडनं चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. मागच्या वर्षापेक्षा यावर्षी आम्ही ज्या ज्या आम्हाला त्रुटी आणि काही आम्हाला सूचना केलेल्या होत्या पालकांनी, खेळाडूंनी, त्या आम्ही आता यावर्षी त्याचा अंमलबजावणी केली आणि यावर्षी देखील आम्हाला ज्या ज्या सूचना काल प्राप्त झाल्या त्याचं देखील आम्ही अवलोकन करून पुढच्या वर्षी खेळाडूंना जास्तीत जास्त सुविधा कशा उपलब्ध करून देता येईल याकडे आमचा नेहमी कटाक्ष असतो. तसेच यामध्ये बालवयोगटापासून ओपन गट हा देखील 6 ते 18 वयोगट आणि खुला गट यासाठी आपण स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. त्यासाठी आम्ही इथे फाउंडेशनचे जे सचिव आहे मंगेश राऊत सर यांचा जो काही उद्देश आणि ध्येय होतं तर आपल्या ऑलिम्पिकपर्यंत आपले खेळाडू पोहोचले पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही सर्व टीमने त्यांना सहकार्य करण्याचा आम्ही मानस ठेवला आणि त्या पद्धतीने आमचं यशस्वी मार्गक्रमण नेहमी होत आहे आणि होणारच आहे. आमचा जो काही मानस त्यांचाच नाही तर आमच्या संपूर्ण टीमनी नाशिकच नाही तर संपूर्ण राज्यभरात नाही, पूर्ण भारतातले जे काही आमचे खेळाडू असतील ते आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकले पाहिजे या हेतूने आम्ही हे कुठेतरी फाउंडेशन सुरू केलं आहे. त्यासाठी आम्हाला वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचं, लोकप्रतिनिधींचं, राजकीय, प्रशासकीय आम्हाला मदत नेहमी मिळत असते.
मी अमित जैन, नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करू इच्छितो आणि सर्वांना सांगू इच्छितो की आज, काल आणि आज नाशिकमध्ये खूप मोठी ॲथलेटिक्स फाउंडेशन ही स्पर्धा भरवण्यात आली. त्या स्पर्धेसाठी पूर्ण महाराष्ट्रातून सर्वांनी खूप मोठ्या संख्येने प्रतिसाद दिलेला आहे आणि या प्रतिसादाने आम्हाला खूप खूप उत्साह मिळत आहे. लहान मुलं, वयस्कर, यंगर ह्या सर्वांनी इथे पार्टिसिपेशन आपलं नोंदवलं आहे. या सर्वांना बघून आम्हाला खूप नवीन नवीन कल्पना सुचत आहे. आम्ही या सगळ्या स्पर्धेचं अजून पुढच्या वेळेस नेक्स्ट एडिशनमध्ये अजून नवीन प्रकारे, नवीन अद्ययावत पद्धतीने आम्ही याचं आयोजन करणार आहोत आणि यासाठी तुमच्या सर्वांचा आम्हाला खूप खूप साथ मिळाला आहे आणि मिळणार आहे अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
चंद्र बांगर. मी पवन स्पोर्ट फाउंडेशन प्रशांत सर यांच्याकडे प्रॅक्टिस करते. मला ह्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करून खूप चांगलं वाटलं आणि हे माझं फर्स्ट मेडल आहे. 4-5 वर्षातलं हे फर्स्ट मेडल आहे. Thank you.
Long jump under 14 girls, first call.
Tejasvi Sachin More. Me run 99 या क्लबमध्ये प्रॅक्टिस करते. माझ्या कोचचं नाव सिद्धार्थ सर आहे, सिद्धार्थ पार्क सर आहे. आणि ह्या मॅचेसमध्ये मला, म्हणजे या कॉम्पिटिशनमध्ये मला सहभागी होण्यासाठी खूप मेहनत लागली आणि इतकी हॅपी आहे मी आणि हे माझं मेडल आहे. धन्यवाद.
माझं नाव समीक्षा उत्तम बोडके. मी AP Patel ह्या स्कूलमधून ह्या मॅचेसमध्ये, कॉम्पिटिशनमध्ये पार्ट केलेलं आहे. हे माझं तिसरं मेडल आहे. काल पण मी खेळलेली, त्यामध्ये 800मध्ये मला सेकंड आणि रिलेमध्ये मला सेकंड आणि 400मध्ये मला फर्स्ट भेटलेलं. ह्या आजच्या दिवसाचं हे माझं पहिलं मेडल आहे आणि मला खूप चांगलं वाटलं ह्या मॅचेसमध्ये घेऊन. Thank you.
इथे स्पर्धा आयोजित केल्या गेलेल्या होत्या. मी इथे गोल्ड मारलं 110 हर्डल्स. अजून मी प्रयत्न करेल चांगला आणि अजून मी मंगेश राऊत सर यांना धन्यवाद करतो की त्यांनी आयोजित केली स्पर्धा. मी आतापर्यंत ही थर्ड ॲडिशन आहे. अजून दोन ॲडिशनमध्ये मी पार्टिसिपेट केलेलं होतं. प्रॅक्टिस मी 2 वर्षापासून करतोय. माझा अजून स्पोर्ट्समध्येच पुढे कर ऑलिम्पिक गोल्ड मेडल.
मी Ravindra Naik, district sports officer, Jalgaon. Basically नाशिकचाच मी आहे, परंतु आत्ता आज या ठिकाणी जे मी आलो आहे MPAच्या ग्राउंडवर, तर इथे नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशननी खूप महत्त्वाचं आणि योग्य ऑर्गनायझेशन केलेलं आहे. जे थर्ड एडिशनचं जे त्यांचं स्टेट लेवलचं ॲथलेटिक्स मीट त्यांनी इथं ऑर्गनाईज केली आहे, की ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो आहे अंडर 6 बॉईज गर्ल्स टू अंडर 18 आणि त्यानंतर ओपन. तर मला वाटतं अंडर 6 आणि हे जे काही लहान किड्स आहे यांच्यासाठी अशा पद्धतीचं ॲथलेटिक्स कॉम्पिटिशन ऑर्गनायझेशन करणे म्हणजे हे टॅलेंट हंट प्रोग्राम आहे बेसिकली, जो शासनाला अभिप्रेत आहे आणि तो निश्चितच या ठिकाणी टॅलेंट हंटचा एक प्रोग्राम ॲथलेटिक्सच्या या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे.
631, 631. हा ब्रिज नंबरच्या मुलीचा आहे.
आणि मला असं वाटतं की या जो एज ग्रुप त्यांनी सिलेक्ट केलेला आहे, 6, 8, 6, 7, 8, 9, जे काही लहान लहान मुलं आहेत, तर मला वाटतं निश्चितच भविष्यामध्ये आपल्याला नॅशनल इंटरनॅशनल प्लेयर्स याच्यामधूनच मिळतील, जे या ॲथलेटिक्स मीट्सच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे.
यायचं आहे स्टार्ट पॉइंट कडे. 631 आणि
आणि निश्चितच 28 आणि 32चं जे स्वप्न आपलं आहे ॲथलेटिक्समध्ये मेडल मिळवण्याचं, तर निश्चितच या माध्यमातून का होईना त्याची प्रेरणा सगळ्यांना मिळेल आणि एक चांगले प्लेयर्स आपल्याला या माध्यमातून मिळतील. या ठिकाणी मी नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनचे शासनाच्या क्रीडा विभागामार्फत खूप खूप आभारही मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी चांगलं ऑर्गनायझेशन केलेलं आहे.
या एक मिनिट तुम्ही ईश्वरी
आणि सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो पॅरेंट्सचा आहे की एवढे संख्येने पॅरेंट्स या ठिकाणी दिसत आहेत, त्याला कारण जे किड्स आहे, तुम्ही किड्सवर कॉन्सन्ट्रेट केलंय म्हणून आज इथे पॅरेंट्स आहेत. कारण एक प्लेअर मल्टिप्लाय बाय 4, कारण त्यांचे आई वडील आणि त्यांचे आजी आजोबा हे सुद्धा या ठिकाणी आलेले असतील.
हरीश बाबा. Yes girls, show your josh.
तर मला वाटतं एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. मी परत एकदा शासनाच्या क्रीडा विभागामार्फत नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनच्या सगळ्या टीम मेंबर्सचे, त्यांचे जे काही पदाधिकारी असतील, त्यांचे सगळे जे काही टीममधले जे जे काही इथे काम करतायत, या सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो. Thank you, thank you very much.
एकदा 600 मीटर
ओम ओम राजेंद्र. चांगलं.
रिले आता हे झालं.
चांगलं.
रिले स्टार्ट करायचा आहे.
मेहनत केली ना? हा.
It's our last event. Relay start करायचा आहे.
मेहनत केली.
अंडर 14 600 झालाय.
नमस्ते, माझं नाव राजेंद्र बळवंत कुंभार.
अंडर 14 600 झालाय का?
माझा मुलगा ओम राजेंद्र कुंभार याला मी हैदराबाद येथे सुद्धा आर्मी स्पोर्ट कंपनीमध्ये भरती करण्यासाठी घेऊन गेलो होतो. तिथं सुद्धा आपल्या महाराष्ट्रातून 550 इतके ॲथलीट आले होते. त्याच्यातून त्याचा फर्स्ट नंबरला तिथं सिलेक्शन झालेलं आहे त्याचं. आणि आता तो 2 महिन्यात त्याला तिकडं जावं लागणार आहे आर्मी स्पोर्टमध्ये. तिथं ऑलिम्पिकची तयारी करून घेते. आणि मला त्यावेळेसच कॉन्फिडन्स होता की हा बसणार 100%, म्हणून मी ह्याचा सगळे रजिस्ट्रेशन केलं होतं.
रिले स्टार्ट करायचा आहे.
आणि त्याच्यानंतर मी नाशिकमध्ये आलो आणि त्याच वेळी मी मनात होतं की सायकल तो घेणारच आणि त्यावेळी मी म्हणून मी त्याला आणलं.
रिले स्टार्ट करायचा आहे.
आता रात्री काल संध्याकाळी मी ड्युटी संपवून नंतर निघालो.
रिलेच्या स्टार्ट पॉइंट कडे सगळ्यांनी जायचंय. रेफरी आणि मुलांनी रिले स्टार्ट कडे जायचंय.
रात्रभर गाडीत बसूनच आलो. झोप काय मिळाली नाही, काय नाही, तरी सुद्धा त्यानं प्रयत्न करून यश मिळवलं.
शिंपी सर,
खूप छान वाटतंय मला.
प्रशांत शिंपी सर.
मी खूप आनंदी आहे. मला त्याच्या यशाबद्दल खूप कौतुक आहे त्याचं.
मिनिटं थांबा, लहान मुलांचं होऊन दे.
नियोजन केलेलं होतं. खूप चांगला सहभाग झाला मुलांचाही आणि इथे खूप कॉर्पोरेट करणारी लोक होती आणि त्यांचा असाच पुढच्या वेळेस इव्हेंटमध्ये आम्ही सहभागी होऊ.
अंडर 8 4 बाय 50 metre.
ओके.